जळगावमधील अयोध्यानगरमध्ये राहणारे किराणा दुकान व्यावसायिक ज्ञानेश्वर तुकाराम पाटील यांना गुंगीचे औषध देऊन त्यांच्याजवळील 11 लाख 20 हजाराची रोकड लांबविल्याची घटना 31 जुलै रोजी उघडकीला आली. या प्रकरणी एमआयडीसी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार ज्ञानेश्वर पाटील हे आपल्या पत्नीसह अयोध्या नगरात किराणाचा व्यवसाय करतात. त्यांच्या दोन मुली शिक्षणानिमित्त बाहेर आहेत. किराणासोबतच दूध विक्रीचीही एजन्सी त्यांनी घेतली आहे. दूध विक्रीच्या एजन्सीचे पैसे देण्यासाठी ते मंगळवारी 30 जुलै रोजी बोदवड येथे जात होते. त्यांनी शहरातील ट्रान्सपोर्ट नगरातील एका बँकेतून 30 जुलै रोजी 11 लाखाची रक्कम काढली. दरम्यान बँकेतून पैसे काढल्यानंतर बँकेच्या आवारातच एका व्यक्तीने ही बँक आहे का असे विचारले. त्यावर त्यांनी ही बँक असल्याची माहिती दिली. मात्र त्यानंतर ज्ञानेश्वर पाटील यांची शुद्धच हरपली. ज्ञानेश्वर पाटील हे रात्रीपर्यंत घरी आले नसल्याने व त्यांचा फोनही आला नसल्याने त्यांच्या पत्नीने त्यांच्याशी संपर्क केला, तर दुसरीकडे बोदवड येथेही ते पोहोचले नव्हते. यामुळे नातेवाईकांची चिंता वाढली, म्हणून त्यांनी एमआयडीसी पोलीस ठाण्यात मिसिंगची नोंद केली.
प्रकाश बोरसे यांचा रिपोर्ट, manavhit news, Jalgaon.